ज्योत्स्ना आणि नेहा, सर्वप्रथम तुम्हाला जे यश संपादन तुम्ही केलेलं आहे, ज्योत्स्ना तू PSI पदी नियुक्ती झालेली आहे तुझी आणि नेहा तुझी आर्मी पोलीसपदी नियुक्ती झालेली आहे, त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मला तुम्ही हे सांगा की तुमच्या दोघींचं जे प्राथमिक शिक्षण किंवा माध्यमिक शिक्षण कुठे झालं आणि कसं झालं?
माझं प्राथमिक शिक्षण श्री छत्रपती हायस्कूल येणेरे या शाळेत झालं आणि माझं माध्यमिक शिक्षण हे म्हाळसाकांत महाविद्यालय आकुर्डी या ठिकाणी झालेलं आहे, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या संस्थेत.
नेहा?
माझं प्राथमिक शिक्षण श्री छत्रपती हायस्कूल येणेरेमध्ये झाले व माध्यमिक शिक्षण हे शिवछत्रपती महाविद्यालय जुन्नर या ठिकाणी झाले.
तुमच्या यशामध्ये कुणाकुणाचं योगदान तुम्हाला लाभलेलं आहे?
माझ्या यशात सर्वात महत्त्वाचा वाटा तो आई वडिलांचा आहे. त्याचबरोबर सर्वात म्हणजे शैक्षणिक तसेच स्पोर्ट्सचं असेल तर यामध्ये माझ्या शिक्षकांचा खूप मोलाचा वाटा आहे. तसेच येणेरे गावचे ग्रामस्थ असतील, विठ्ठलवाडीचे ग्रामस्थ असतील, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ असेल, त्यांनी मला दत्तक घेऊन खूप मोठं माझ्या यशात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. तसेच येणेरे गावचे मुंबई या ठिकाणी असलेले अनिल शेठ घोगरे असतील, यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि ना माझ्या नववी दहावीचं शिक्षण हे येणेरे गावची गिरिजात्मक पतसंस्था आहे, त्यांनी शिक्षणाचा खर्च उचललेला आहे. यांचं योगदान खूप मोठं आहे.
नेहा, तुझं?
माझेही आईवडिलांचा खूप मोठा वाटा आहे. त्यानंतर शाळेत हायस्कूलमध्ये असताना शिक्षक जे स्पोर्ट्समध्ये जे शिक्षक होते त्यांचा व महाविद्यालयात मला एक शिक्षक भेटले की त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले, माने सर, त्यांचं खूप मोठं योगदान आहे माझ्या यशामध्ये.
हे जे यश तुम्ही संपादन केलेलं आहे, हे यश संपादन करत असताना तुम्हाला खरं तर खूप संघर्ष करावा लागला असणार आहे, खूप प्रयत्न करावे लागले असतील. काय काय संघर्ष करावा लागला तुम्हाला?
हे यश संपादन करत असताना प्रथमतः एक खेळाडू म्हणून जी माझी ओळख निर्माण झाली, हे मुळे सर किंवा फापाळे सर असतील, त्यांनी खूप मला स्पोर्ट्ससाठी हे केलं. तर संघर्ष करत असताना त्यांनी, मी अनवाणी पळत असताना त्यांनी मला शूज दिले, स्पोर्ट्ससाठी लागेल ते साहित्य दिलं. आणि संघर्ष करताना अडचणी तर खूप आल्या, आर्थिक अडचणी आल्या असतील, त्या आर्थिक अडचणींना येणारे गावचे ग्रामस्थ असतील किंवा पुणे जिल्हा शिक्षण मंडळ असेल, यांनी मला खूप अडचणी आल्या, पण त्यांनी मदत केली.
मात
त्याच्यावर मात करण्यासाठी त्यांनी मला मदत केली. आणि संघर्ष करत असताना एक आहे की अभ्यास आणि स्पोर्ट्स दोन्ही गोष्टी करणं अवघड होतं, पण ह्या दोन्ही गोष्टी करताना मी स्वतःला तेवढं स्टेबल ठेवून मी
तारेवर कसरत करावी लागली?
तारेवरची कसरत करून मी इथपर्यंत पोहोचले.
नेहा?
माझेही प्रॅक्टिस करताना म्हणजे आईवडिलांचं व शिक्षकांनी जेवढं मला सांगितलं की म्हणजे त्यांनी जे मार्गदर्शन दिलं त्यानुसार मी प्रॅक्टिस करून मग माझे.
भविष्यामध्ये पुढे जाऊन आणखी काय करण्याची इच्छा आहे तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला?
भविष्यात मी माझ्या आता तर PSI पदावरती आहेत, समोर DYSP पदाचा अभ्यास करून DYSP पदापर्यंत पण नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करेल राज्यसेवा एक्झाममार्फत. आणि भविष्यात आता सध्या जी नोकरी आहे त्या नोकरीतून मी गरीब असतील, गरीब किंवा ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे, ह्या नोकरीच्या ह्या पदाचा वापर करून मी ज्यांच्यावर अन्याय झाला आहे त्यांना नक्कीच त्यांना नक्कीच मी न्याय मिळवून देण्याचं काम करेल.
न्याय मिळवून देणं. नेहा?
मी मला यापेक्षा मोठी पद मिळवण्यासाठी जे कष्ट करावे लागतील ते करेन.
छान. तर मग जाता जाता मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही आपल्या विद्यालयामध्ये, ज्या श्री छत्रपती हायस्कूल येणारे या विद्यालयामध्ये तुम्ही शिक्षण घेतलं, ज्या छत्रपती हायस्कूलमुळे तुम्ही घडले असं तुम्ही म्हणताय, तर त्या विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
ह्या विद्यार्थ्यांसाठी एकच संदेश देईल की मेहनत मेहनत खूप महत्त्वाची आहे. जिथे कष्ट कराल तिथे नक्कीच तुम्हाला यश भेटतं. मला जे PSI पद भेटलं, आज मी इथपर्यंत आहे, तसेच तुम्ही पण समोर जाऊन अभ्यास करून, अभ्यासात जर तुमचं अभ्यास जास्त करत असाल तर अभ्यासात तुम्ही हे पुढे जा. जर तुम्ही शैक्षणिक स्पोर्ट्स क्षेत्रात समोर जात असाल, त्याच्यात तुमचं क्वालिटी असेल तर त्याच्यात तुम्ही यश संपादन करा आणि मोठ्या पदावरती नियुक्त व्हा.
निश्चित. नेहा?
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे इतके छान शिक्षक भेटले, तसेच त्यांनी जी त्यांना संधी भेटेल त्या संधीचा योग्य असा वापर करून छान पुढे जावं, चांगला अभ्यास करावा.
धन्यवाद ज्योत्स्ना, नेहा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.